दिल्लीत गुरुवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत गलाई बांधवांचा राष्ट्रीय महामेळावा. दिल्लीत एकवटणार देशभरातील गलाई बांधव. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीने गुरुवार दिनांक आठ मे रोजी नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियम ऑडिटोरियम येथे आयोजित केलेल्या देशभरातील गलाई बांधवांच्या भव्य राष्ट्रीय महामेळावा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष अजित शिंदे आणि राष्ट्रीय महासचिव शंकर पवार यांनी दिली. यावेळी भाजपचे माजी राष्ट्रीय महामंत्री संजय जोशी, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे, पुण्याचे आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, मुंबईचे आयकर उपायुक्त डॉक्टर सचिन मोटे, आमदार गोपीचंद पडळकर, खासदार निलेश लंके, खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, आमदार रोहित पाटील, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉमर्सचे संचालक दिनेश दुबे, दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक वैभव डांगे, वनपर्यावरण जलवायू परिवर्तन संवर्धनचे अध्यक्ष राहुल द्विवेदी, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे अध्यक्ष नितीन सरदारे, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे प्रभारी महेंद्र लड्डा, मुंबईचे श्री सिद्धिविनायक मंदिरचे विश्वस्त राजाराम देशमुख यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील म्हणाले, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून बावीस राज्यातील मराठी व्यापारी आणि गलाई बांधव जोडले गेले आहेत. गलाई व्यवसायाला लघुउद्योगाचा दर्जा मिळावा, कलम चारशे अकरामध्ये संशोधन करावे यासह विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी या राष्ट्रीय महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय संरक्षक सांगलीचे गणेश शेठ इनामदार, संरक्षक मुरादाबादचे राजाराम देशमुख, राष्ट्रीय सचिव जुनागडचे किरण हसबे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सिकंदराबादचे धनराज शेठ भोसले, कोषाध्यक्ष सदाशिव निकम, राष्ट्रीय संघटन मंत्री पतंगराव सूर्यवंशी, वरिष्ठ सल्लागार इंदोरचे दीपक फाळके, राष्ट्रीय संचालक कोलकात्याचे विजय सूर्यवंशी, दिल्लीचे गोरखशेठ पाटील, हैदराबादचे विनोद शेठ पवार, केरळचे शरद पाटील, रतलामचे नंदकुमार झंजे, पटनाचे विठ्ठल शेठ घोडके, मेरठचे प्रदीप शेठ गायकवाड, जहांग जहांगीराबादचे शिवाजी दयाळ, जयपूरचे विजय शेठ साळुंखे, भिवानीचे दत्तात्रय पाटील, पश्चिम बंगालचे उत्तम शेठ जरे, पंजाबचे राज्याध्यक्ष सचिन पाटील, हरियाणाचे राज्याध्यक्ष हरिदास पाटील, तेलंगणाचे राज्याध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन, महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष साहिल देवकर, आसामचे राज्याध्यक्ष सुभाष शेठ बाबर, कर्नाटकचे राज्याध्यक्ष बबन शेठ कोडक, गुजरातचे राज्याध्यक्ष संपतराव शेठ माने, बिहारचे राज्याध्यक्ष संजय शेठ भोसले, हिमाचल प्रदेशचे राज्याध्यक्ष अनिल देसाई, मध्य प्रदेशचे राज्याध्यक्ष श्रीकांत देशमुख, दिल्लीचे अध्यक्ष प्रकाश शेठ पाटील, दिल्लीचे महासचिव सुनील जाधव यांच्यासह असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी, ज्वेलर्स दुकानदार, हॉलमार्क सेंटर व्यापारी, टेस्टिंग व्यापारी, देशभरातील गलाई बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.